सांगली जिल्हा ड्रग्ज, गांजा, नशेचे इंजेक्शन, गोळ्या आणि गुन्हेगारीमुक्त सांगली जिल्हा करण्याची मोहीम सांगली पोलीस प्रशासन राबवत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील नागरिक पोलीस प्रशासनावर समाधानी आहेत. गांजा, ड्रग्ज, नशेचे इंजेक्शन्स, गोळ्या यांमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात. अनेक पालक तरुण पिढीमुळे चिंतेत भयभीत आहेत. यामुळे अनेक पालकांचं आरोग्य धोक्यात आलं. नशा करणाऱ्या तरुण युवकांचे प्रमाण सांगलीत प्रचंड वाढतं. त्यामुळे तरुण युवकांच्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं. यामुळे सांगलीतील व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण आहे. सांगली पोलीस प्रशासन सतर्क असून गुन्हेगारी विरोधात कडक मोहीम राबवत असल्याने लवकरच सांगली जिल्हा गुन्हेगारी मुक्त होणार आहे. या मोहिमेला सांगली पोलीस प्रशासनाने राबवलेल्या गुन्हेगारी मुक्त सांगली या मोहिमेला पोलीस जिल्हाप्रमुख, अधीक्षक यांचं अभिनंदन करून जिल्ह्यातील हॉटेल व्यावसायिक, हॉटेल चालक मालक असोसिएशन जिल्हा सांगली यांनी जाहीर पाठिंबा दिला. यावेळी हॉटेल चालक मालक असोसिएशन जिल्हा सांगली अध्यक्ष श्री शैलेश भाऊ पवार, श्री महेश हातगिने, श्री राजू बिरनाळे, श्री नितीन खोकडे, श्री चंदू मिसाळ, श्री संतोष हजारे, तेजस सूर्यवंशी, गजानन कुमजगे, सौरभ पवार, पैलवान सागर पवार, राकेश खोत, अमोल चौगुले आणि सांगलीतील हॉटेल व्यावसायिक उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, Zee news Marathi.